एका गावात पिंपळाचं एक मोठं झाड होतं. गावकरी सांगायचे की रात्री त्या झाडाखाली कोणी बसलं की ते परत घरी पोहोचू शकत नाही. रवी नावाचा एक धाडसी मुलगा होता. त्याला भूतांवर विश्वास नव्हता. त्याने ठरवलं की आज रात्री तो त्या झाडाखाली बसेल आणि पाहिल काय होतं ते. रात्री बारा वाजता तो पिंपळाखाली गेला. सुरुवातीला सगळं शांत होतं, पण नंतर थंड वारा सुटू लागला. झाडाच्या फांद्यांवरून एक विचित्र आवाज आला, "कुठे आलास रे? आता परत जायचं नाही." रवी घाबरला आणि मागे वळून पाहिलं तर एक पांढऱ्या साडीतील स्त्री झाडामागून बाहेर येत होती. तिचा चेहरा नव्हता, फक्त काळोख होता. रवी घाबरून उठला आणि पळायला लागला, पण त्याचे पाय जमिनीला चिकटले होते. ती स्त्री जवळ येत होती. अचानक तिचा हात पुढे सरकला आणि त्याच्या खांद्याला स्पर्श झाला. तेवढ्यात गावचा कुत्रा मोठ्याने भुंकला आणि रवीचा पाय सुटला. तो कसाबसा घराकडे धावला. दुसऱ्या दिवशी गावकरी म्हणाले, "भाग्यवान आहेस, नाहीतर त्या झाडाखालून कोणीही जिवंत परत आलेलं नाही."